आज वरदान देवाजवळी मागुनी, स्वर्गी चाललो सुखाने सर्व त्यागुनी. माया बंधनातून देवा मुक्त झालो, वैकुंठ जवळी आलो भक्त आज झालो. आम्ही जातो आमच्या गावी हेच सांगूनी, स्वर्गी चाललो सुखाने सर्व त्यागुनी. वैष्णव थोर मी विठ्ठलाचा ध्यास, नको येणे जाणे पुन्हा नश्वर जगात. झालो अमर हरीच्या चरणी लागूनी, स्वर्गी चाललो सुखाने सर्व त्यागुनी. षड्रूपी मारिले मी भक्तीच्या बळाने, यमयातना संसारी पिढीलो छळाने. केले सत्कर्म जीवनात नाचोनी, स्वर्गी चाललो सुखाने सर्व त्यागुनी. तुका म्हणे आत्मा जाणी तोची परमात्मा, अनंताची मर्जी झाली झाला धन्य आत्मा. आली पुण्याई फळाला देवा पाहुनी, स्वर्गी चाललो सुखाने सर्व त्यागुनी. स्वर्गी चाललो सुखाने सर्व त्यागुनी.